अनिकेत देवरुखकर, दीपक दुबले आणि हा कोण भाई आपला? प्रवीण शिंदे. आणि आमचे आजचे कुक संजय कोळंबे.
नाही, मी नाही.
मग कोण आहे?
दीपक.
दीपक आहे. तर इथं भात आहे आणि तिकडे काय चिकन आहे ना?
चिकन आहे हो.
चिकन आहे.
चिकन टेस्ट करून बघ.
जरा ओपन करून दाखव. वा, मस्तच. नाही, येतं येतंय.
काय
आता फुल करतो ये ना आपला बघ.
आहे काय?
हो हो.
हे घेऊ.
ते बघा, कोशिंबीर चालले ना सर्व ही?
हो हो, ही कोशिंबीर.
कोशिंबीरचा कुक कोण आहे मेन?
प्रवीण शिंदे.
अनिकेत असेल.
तिकडं.
आणि हे वननगावचे मालक, आयोजक काय?
आयोजक. हा, आयोजक.
प्रदीप दुबले त्यांच्या हस्ते सर्व होते ना पार्टीचं नियोजन?
सुरक्षा विभागाचे ओनर.
आणि तुम्ही?
आम्ही यांच्या ना सपोर्ट करणार आहे.
हां. तर मंडळी बघू शकता, समोर समुद्राचा आवाज येतोय, भरती फुल आहे आणि निसर्ग बघू शकता किती सुंदर आहे ते. आता आम्ही आहोत ते वणंद कांगणेवाडीमध्ये वरती सड्यावर आणि हा वाडा आहे ते, तिथं आता आम्ही जेवण करतोय. कोळंब्यांचा वाडा आहे, संजय कोळंबे. तर आम्ही मित्रमंडळी आज गटारे आहे म्हणून आधीच करतोय.
वाऱ्यावर येते जाते वाटतं रे.
हा? पूर्ण जंगल आणि मधीच वाडा आहे.
तर ही खालची पूर्ण कांगणेवाडी आहे आणि बाग बघू शकता किती सुंदर. आणि इकडे वरती बघू शकता कातलवाडी आणि त्या साईडला लवरेवाडी. आणि हा समोरचा सीन बघू शकता किती सुंदर आहे ते. असूच आहे पूर्ण हे. तर मंडळी बघू शकता, हा जो वाडा आहे तो आमचे मित्र विजय चोगले त्यांचा आहे. आणि बघू शकता कोकणातली परंपरा आणि जुनी पद्धत कशी दगड लावून केलेली आहे. आपल्या इथली रानातली दगडी जमा करून माती मिक्स करून ते बरोबर बांधलेलं आहे. आणि खालती इकडे कांगणेवाडी आणि आमच्या विजय चोगल्यांचा वाडा. हा वाडा आहे संजय कोळंबे आणि किती सुंदर बांधलंय बघा. पूर्ण आपल्या जंगलाच्या वस्तीमध्ये मधीच आहे सर्व. आणि भरपूर खालनं चालत यावं लागतो. आणि कशी वाहतूक केलं आणि काय माहिती एवढी चिऱ्यांची, त्यांना विचारूया आपण.
बस बस.
बस एवढं झालं, संपला पाहिजे.
झाला, हा खालचा थर झाला. होय. हा बेस तयार झाला खालचा.
हे घाम काय आला रे तुला?
बस, जास्त नाही कोण बोलणार.
काय धुरांडा, काय धुरांडा. मला आमच्या सड्यावर एक वाडा असा बांधून ठेवायला हवा आहे.
व्हिडिओच करायला तिथं.
हा?
आपण वरती वरती चढतो ना, खालीवर, तिथं बांधणार आहे मी.
हा. हा.
पडेल.
ती जागा कोणाची आहे?
आपली जायची.
आणि वाड्याला किती वर्ष आली?
आणि हे खाली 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 खाली.
आणि चिरे कशा आणले हो तुम्ही?
हा?
चिरे?
हे डोक्यावर आणलं त्यांना.
हा.
हो, हे डोक्यावर आणले. एवढे तेव्हा लोक
माणसं किती होती चिरे आणायला? माणसं?
ते वीस तो कमी करा आता सुद्धा ऑटोमॅटिक होईल.
कोक इकडे बघा, कोक.
मागे घे, मागे घे.
हा, आता काय तो कर रेडिओ.
वर करा.
घेऊन
ए, वाटणे घालायचे.
काय
समजा नाही, तो ना, तो ना. अजून एक होता.
बसून घ्या, बसून घ्या.
त्या पिशवीत होती पाहिजे.
तुम्ही कुठे होता? तुझा फोनच नव्हता लागला.
अरे.
फोन लागत नाही तुमच्या दोघांचे.
हातानं थोडंसं काय
अरे आम्ही तिथं
शिंद्या सर.
कोथी बघा नाही कोकणात जाणार ना बरोबर आहे.
कोथिंबीर ह्याच्यात होतं पाहिजे, भात घ्यायला पाहिजे.
त्याला पण घे.
वाढवलं पण घे.
तुझे त्याला पण फिरव.
हो का?
हां.
ते वरती करून. सगळ्यामध्ये.